जय शिवराय मित्रांनो, आजचा आपला प्रवास आहे थोडा वेगळा आणि रहस्यमय. आज आपण चाललो आहोत एका अशा सुळक्याकडे ज्याचं नाव ऐकलं तरी अंगावर रोमांच उभे राहतो, तो म्हणजे Kalavantin durga. सकाळची वेळ होती, सूर्य नुकताच डोंगरामागून डोकावत होता आणि आम्ही पोहोचलो ठाकूरवाडी या बेस विलेजमध्ये. बॅग खांद्यावर घेतली, कॅमेरा हातात आणि सुरू झाला प्रवास साहसाचा, श्रद्धेचा आणि आत्मविश्वासाचा. पण या प्रवासाचा खरा सोबती कोण? माणसापेक्षा जास्त इमानदार असणारा आपला डॉगेश भाई. आणि वाटेत भेटले हनुमंतराय आणि गणपती बाप्पा. त्यांचं दर्शन घेताच मनाला एक नवीन ऊर्जा मिळाली. थोडं पुढे गेलो आणि नजर भिडली प्रबळगडाच्या माचीकडे. होय मित्रांनो, या एका ट्रेकमध्ये तुम्ही प्रबळगड आणि Kalavantin durga हे दोन्ही एका दिवसामध्ये सर करू शकता. आणि मी घनदाट जंगलातून वाट काढत होतो, खडकाळ रस्त्यावरून पायरी पायरी चढत होतो. हा फक्त एक ट्रेक नव्हता, तर ती होती हिमतीची खरी परीक्षा. प्रत्येक पायरीवर हृदय धडधडत होतं, पण मन म्हणत होतं, आता थांबायचं नाही. आता थांबायचं नाही बोललो, पण मला थांबावंच लागलं, कारण मला वाटेत लागली एक गूढ गुफा. अंधारातही तिचं रहस्य भासत होतं. आणि शेवटी वर पोचलो त्या दिव्य सुळक्याजवळ. आता या सुळक्यावर जाण्यासाठी करावे लागते रॅपलिंग आणि ती माझी पहिलीच वेळ होती. दोऱ्यावर लटकत असताना खाली खोल दरी आणि मनामध्ये केवळ एकच विचार, चल पुढे, आठव महाराजांचा विचार आणि कर गड सर. महाराजांचा आशीर्वाद आहे तुझ्यासोबत. फायनली वरती गेलो आणि जेव्हा नजर फिरवली आणि खरं तेव्हा समजलं, हा प्रवास फक्त एका सुळक्याचा नव्हता, तर ती गोष्ट होती आत्मविश्वास, श्रद्धा आणि हिमतीची. तर मित्रांनो, हा प्रवास तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा.